होते, जे गोलोकधाममध्ये राहायचे, राधाराणी सोबत राहायचे, दिवस रात्र राधे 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 जप करायचे. एके दिवशी राधाराणी म्हणतात, शुका तू राधे राधे न म्हणता कृष्ण कृष्ण असा जप कर. तेव्हापासून शुक त्या ठिकाणी कृष्ण कृष्ण जप करायला लागले. म्हणून राधाराणीच्या तोंडून त्यांना मंत्रदीक्षा मिळाली कृष्ण नामाची. म्हणून पूर्वजन्मी राधाराणी त्यांची गुरु आहे शुकांची. तर एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि राधाराणी यांनी विचार केला की पृथ्वी तलावर पाप खूप वाढतंय, त्यामुळं भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी कोणाची तरी आवश्यकता आहे. कारण परमात्मा सांगतात गीतेमध्ये, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, पृथ्वी तलावर पाप वाढतं, तेव्हा तेव्हा परमात्मा अवतार धारण करतो. पण जरुरी नाही की प्रत्येक वेळी देव येईल म्हणून. कधी कधी देव स्वतः न येता त्याच्या दूतांना पाठवतो. म्हणून कृष्ण परमात्म्याने यावेळी स्वतः न येता पृथ्वी तलावर भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी त्यांच्या दूताला पाठवले. दूत म्हणून कोणाला पाठवले तर शुकाला पाठवले. शुकाला आज्ञा दिली, शुक तू पृथ्वी तलावर जा आणि धर्माचा प्रचार कर असं सांगितलं. भगवंताची आज्ञा घेऊन शुक पृथ्वी तलावर येत असताना वाटेमध्ये त्यांना कैलास पर्वत दिसला आणि कैलास पर्वतावर त्यांनी थांबले. पाहिलं तिथं काय सुरू आहे, तर तिथं भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा संवाद सुरू होता. माता पार्वती भोलेनाथांना विचारत होत्या की प्रभू, ही अमर कथा काय आहे? तेव्हा भोलेनाथ म्हणत होते, पार्वती, अमर कथा फार श्रेष्ठ कथा आहे. माता पार्वती म्हणतात, प्रभू, अमर कथा तुम्ही आजपर्यंत मला का नाही सांगितली? मला ही कथा ऐकायची आहे, तुम्ही मला सांगा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, पार्वती, मी तुला आजपर्यंत अमर कथा यासाठी नाही सांगितली कारण तुम्हा बायांच्या पोटामध्ये कुठलीही गोष्ट जास्त दिवस सपादत नाही. तुम्ही जे ऐकता ते बोलून दाखवता. आणि ही कथा अशी श्रेष्ठ आहे, अति दुर्लभ आहे की जी कथा कोणालाही ऐकण्याचं भाग्य नाही, कोणीही या कथेचा अधिकारी नाही. त्यावेळी भागवत कथा कोणालाही ठाऊक नव्हती. भागवत कथा तेव्हा फक्त देवांना ठाऊक होती, महादेवांना, माता पार्वतीला. पण खाली पृथ्वी तलावर माणसांना ही कथा माहीत नव्हती त्यावेळेस. त्यावेळेस कथा होत सुद्धा नव्हती. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, पार्वती, ही कथा अशी दुर्लभ आहे, अति दुर्लभ आहे की जी कोणालाही ऐकण्याचा अधिकार नाही, म्हणून मी तुला सांगितली नाही. तुला अधिकार आहे, पण तू एक स्त्री आहेस आणि स्त्रीच्या पोटात काही राहत नाही. तुला सांगितलं आणि तू दुसऱ्या कोणाला सांगशील म्हणून, कारण खरंच महिलांच्या पोटात काहीच राहत नाही. तुम्ही कितीही महत्त्वाची गोष्ट सांगा आणि सांगा, कितीही डोकं फोडून सांगा बाईला की तू हे कोणाला सांगू नको, आणि जेवढं तुम्हीच तिला सांगताल ना कोणाला सांगू नको, तेवढ्या लवकर बाई दुसरीला सांगून टाकते. बरं, सगळ्या गावाला सांगत बसणार नाही, पण प्रत्येक बाईची एक खास जीवलग मैत्रीण असते, एक जिच्याजवळ ती आपल्या पोटातलं अंतकरणातलं सांगते. मग ती आपल्या खास मैत्रिणीला सांगितल्याशिवाय राहत नाही की अशी अशी अमकी अमकी गोष्ट आपल्या गावात घडली आणि हे तू कोणाला सांगू नको, तू माझी खास मैत्रीण म्हणून तुला म्हणून सांगते, पण तू कोणाला सांगू नको. आता जिला सांगितलं ना तिची सुद्धा एक खास मैत्रीण असते, ती तिच्या मैत्रिणीला सांगते, पुन्हा ती तिच्या मैत्रिणीला, असं करत सगळ्या गावामध्ये बातमी पसरते. यात स्त्रियांचा काही दोष नाही, तर हा त्यांचा स्वभाव आहे, स्वभावामध्येच असा त्यांच्या आहे. कारण धर्मराजाने स्त्री जातीला असा शाप दिलेला आहे की कुठलीही स्त्री आपल्या पोटामध्ये जास्त दिवस कुठलीच गोष्ट चोरून लपून ठेवू शकणार नाही. कारण माता कुंतीने कर्णजन्माचं रहस्य आयुष्यभर पांडवापासून लपून ठेवलं होतं, म्हणून धर्माने हा शाप दिलेला आहे. म्हणून भोलेनाथ म्हणतात ही कथा तू कोणाला सांगशील म्हणून मी तुला सांगितली नाही. तेव्हा माता पार्वती म्हणतात प्रभू मी कोणाला सांगणार नाही, पण तुम्ही मला तरी सांगा. तेव्हा भोलेनाथ त्या ठिकाणी माता पार्वतीला अमर कथा सांगायला तयारी सुरू करतात. अमर कथा म्हणजेच भागवत कथा. मग कथेची तयारी कशी करतात? सर्वप्रथम त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेली परिसरातील सर्व जीवजंतूंना लांब जायला सांगितलं, कारण ही कथा ऐकायला कोणालाही अधिकार नाही. कधी नव्हे तर त्यांनी आपल्या गळ्यातला साप, डोक्यावरचा चंद्र, गंगा यांनाही काही काळाकरता लांब जायला सांगितलं. परंतु त्या ठिकाणी शुक एका ठिकाणी लपून बसलेत अंड्याच्या रूपामध्ये, कथा ऐकण्यासाठी चोरून लपून बसले. बाकीचे सर्व जीवजंतू महादेवांच्या आज्ञेने दूर गेले आहेत, पण शुकाचार्य तिथेच लपून बसले. आणि भोलेनाथांनी सांगितले आधीच पार्वतीला, पार्वती हे बघ, मी कथा सांगत असताना डोळे झाकून कथा सांगत असतो, कथा सांगताना मी डोळे उघडे ठेवत नाही. आणि खरंच आहे, कथा सांगण्याचा जो आनंद आहे ना तो डोळे झाकून फार जास्त आनंद वाटतो. भजन करत असताना तुम्ही पहा, देवाचं संकीर्तन करत असताना डोळे झाकून आनंदामध्ये संकीर्तन करायचं, खूप सुंदर असा अनुभव येतो मनाला. आणि भोलेनाथ एवढे कथेचे प्रेमी आहेत.
त्यांना कथा खूप आवडते, ऐकायला सुद्धा आणि सांगायला सुद्धा. खूप आनंदाने कथा सांगतात, खूप आनंदाने कथा ऐकतात. म्हणून भोलेनाथ म्हणतात, पार्वती मी कथा डोळे झाकून सांगतो, पण तू कथा ऐकतेस का नाही हे मला कळावं यासाठी तू मध्ये मध्ये हुंकार भरत जा. कारण जेव्हा एखादा समोरचा माणूस बोलत असतो आणि आपण ऐकत असतो तेव्हा आपण मध्ये मध्ये त्याचं ऐकून घेताना हो, अच्छा, बरं, ठीक आहे असे शब्द वापरतो. म्हणजे काय की समोरच्याला वाटतं की हा आपला ऐकत आहे हे कळावं. भोलेनाथ म्हणतात, पार्वती मध्ये मध्ये तू हुंकार भरत जा, म्हणजे मला लक्षात येईल की तू कथा ऐकत आहेस. मग आता पार्वती म्हणाले ठीक आहे. आणि भोलेनाथांनी कथा सांगायला सुरुवात केली. थोडीशी कथा सांगितली की माता पार्वती यांना मध्ये झोप लागली. कारण झोपेचा गुणच आहे, जी निद्रादेवी आहे, ही निद्रादेवी हिला यासाठीच निर्माण केलेलं आहे की कोणी माणूस जर भक्तीच्या मार्गामध्ये भक्तीचं कार्य करत असेल तर त्यामध्ये अडथळा आणण्याचं काम करते. झोप आपल्याला देवाची कथा ऐकू देत नाही. ही झोप आपली परीक्षा बघायला येत असते की खरंच हा देवाचा भक्त आहे का, खरंच याला कथेची आवड आहे का. म्हणून झोप आपली परीक्षा पाहते येऊन. म्हणून यासाठी या ठिकाणी बसल्यानंतर एवढा मनावर ताबा, एवढा शरीरावर कंट्रोल ठेवून बसायचं की ही निद्रा देवी प्रत्येक कथेमध्ये येत असते, या ठिकाणी सुद्धा आलेली आहे. आपण इथे येऊन बसलात मंडपात की निद्रा देवी लगेच येते आपली परीक्षा बघायला, आपल्या डोळ्यावर येऊन बसते आणि ती आपल्याला एवढी झोप येण्याचा, झोपी घालण्याचा प्रयत्न करते. पण आपणही एवढं मनावर कंट्रोल ठेवायचं, एवढा आपल्या शरीरावर ताबा ठेवायचा की त्या निद्रादेवीनं किती जरी आपल्याला झोपी घालण्याचा प्रयत्न केला तरी झोपायचं नाही. आणि एवढ्यातून जर एखादा झोपला तर समजायचा तो माणूस पापी आहे. कारण मग कथेमध्ये कोणाला झोप येते? ज्याने काहीतरी पाप केले म्हणून. आणि बरं तुम्ही असं नका समजू की याच जन्मात केले, काही काही पूर्वीची पापं जी असतात पूर्वजन्मातली, ती सुद्धा या जन्मामध्ये झोपेच्या रूपामध्ये आपल्याला भक्तीचं कार्य करू देत नाहीत. माता पार्वती यांच्या हातून सुद्धा एक पाप घडलं होतं. पूर्वजन्मामध्ये सती रूपामध्ये त्यांनी रामाची परीक्षा घेतली होती. रामावर संदेह गेला होता की राम खरोखर देव आहे का. यासाठी ते पाप त्यांना कथेमध्ये अडथळा आणण्यासाठी आले आणि मध्ये झोप लागली. तर प्रत्येक ठिकाणी जिथेही कथा सुरू असते ना तिथे ही झोप येत असते. म्हणून इथं बसलेले भाविक भक्त, आज तुम्ही आता झोप इथं आली आणि तुमची परीक्षा घेत असेल तर या परीक्षेमध्ये पास होऊन दाखवा. कोणीही या परीक्षेत फेल होऊ नका, कोणी झोपी जाऊ नका. आणि जर कोणी झोपलं ना तर स्पेशल झोपणाऱ्या लोकांसाठी आमच्याकडे इंजेक्शन आहेत.
आणि ते आम्ही सोबत आणलेत. जे झोपल ना त्याच्या गुडघ्यामध्ये इंजेक्शन दिलं जाईल, परत तुम्हाला झोपच लागणार नाही मग अशी इंजेक्शन. तर कोणीही मध्ये झोपू नका, कारण कथेमध्ये झोपणं पाप आहे, महापाप आहे. तर जेवढं होईल तेवढं शरीरावर ताबा ठेवायचा, ध्यान केंद्रित कथेवर करायचं. कारण माणसाला झोप कधी येते? ध्यान भटकलं की झोप येत असते. ध्यान बाहेर भटकलं, ध्यान संसाराच्या गोष्टीत भटकलं की झोप लागते. पण ध्यान जर भगवंताच्या कथेत केंद्रित केलं, केवळ देवामध्ये लावलं तर माणसाला झोप येणार नाही. तर मग माता पार्वती यांना झोप लागली. झोप लागल्यानंतर इकडे जे शुक आहेत त्यांनी विचार केला, आता जर भोलेनाथांनी डोळे उघडून पाहिलं तर त्यांना दिसेल की माता झोपल्यात, मग ते कथा सांगणं बंद करतील. कारण भोलेनाथांनी काय सांगितलं होते पार्वतीला की मी कथा सांगत असताना मी डोळे झाकून सांगेन.